नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील वातावरणात बदल पाहायला मिळालेला आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाने उघडीप जरी दिलेली असली तरी वातावरणात मोठा बदल होणार आहे. पुढील काही तासात वातावरण चांगल्या प्रकारे काही ठिकाणी सक्रिय होणार आहे. त्याबाबतची सविस्तर अपडेट आपण याच व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाची अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सातारा ते चिपळूणचा मध्य भाग असेल, या भागात पुढील काही तासात पावसाला चांगलं वातावरण तयार होईल. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस होईल. तसेच सध्या स्थितीला जायकवाडी धरणाबाबत जर पाहायला गेलं तर मराठवाड्याला दिलासा मिळणार आहे, कारण की पन्नास टक्क्याच्या जवळ आता जायकवाडीचे धरण आलेले आहे. नाशिक या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. अजून पावसाचा जोर चांगल्या प्रकारे नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. सध्या स्थितीची जी परिस्थिती पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, खेड, जुन्नर, इगतपुरीचा भाग असेल, या भागात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. सातारा, कराड, कोल्हापूरपर्यंत चांगला पावसाचा पट्टा सक्रिय पुढील काही तासात होऊ शकतो. मात्र सर्वदूर जरी पाऊस नसला तरी हा पाऊस बरेच भाग येईल असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या भागात देखील पावसाला पोषक वातावरण राहील. तर चिपळूण, गोरेगावचा भाग असेल, खोपोली, पुणेचा भाग असेल, जेजुरी, खेडचा भाग असेल, या पट्ट्यात देखील पावसासाठी एकदम पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच बारामती, इंदापूर, वडोद, कराड, विटा, पंढरपूर, सोलापूरचा भाग असेल, या भागात आपल्याला मोजक्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज आहे. तसेच लातूर, केज या ठिकाणी देखील असे वातावरण राहील. मात्र नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच साक्री, नवापूर, नंदुरबारच्या उत्तरेकडील भागात ढगफुटीसारखा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा अंदाज लक्षात घ्या. नवापूरच्या बऱ्याच भागात उत्तरेकडील मध्यम ते काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. ढाणगावपर्यंत हा पावसाचा जोर सक्रिय राहील. तसेच धुळे, जळगावच्या भागात देखील पावसासाठी पोषक असं वातावरण पाहायला मिळणारच आहे. अकोला, अमरावती, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस मोजक्या ठिकाणी पाहायला मिळेल. यातली यातली यात पावसाची तीव्रता नंदुरबार जिल्ह्यात पाहायला मिळेल. इतरत्र मोजक्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. पूर्ण विदर्भात मध्यम पाऊस मोजक्या ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्ण मराठवाड्यात देखील असंच वातावरण पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.